नमस्कार, Anita's Kitchen या चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. कमीत कमी साहित्यात झटपट होणारी अशी ही आजची आपली रेसिपी आहे. कांदा टोमॅटोची चटणी किंवा कांदा टोमॅटोची भाजी म्हणता येईल. बनवायला अगदी सोपी आहे. जर भाजी बनवण्यासाठी दुसरी कुठली भाजी नसेल तर फक्त कांदा आणि टोमॅटोचा वापर करून आंबट गोड तिखट अशी चव असलेली भाजी आपण बनवणार आहोत. सर्वप्रथम गॅसवर एक कढई ठेवून फोडणीसाठी तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल आता आपले छान गरम झालेले आहेत. मोहरी पाव चम्मच, मोहरी थोडीशी फुलू द्यायची आहे तेलावर. अर्धा चम्मच जिरे, जिरे सुद्धा छान फुललेले आहे. एक चिमूटभर हिंग, 2 हिरव्या मिरच्याचे असे मोठे मोठे तुकडे, 4-5 लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घेतलेल्या आहेत मी. परतून घेऊया एका मिनिट. अख्ख्या लसणाच्या पाकळ्या मी 4 ते 5 इथे परत टाकलेल्या आहेत. 2 मीडियम आकाराचे कांदे ते सुद्धा असे मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कापून घेतलेले आहेत मी. तुम्हाला आवडत नसते तर बारीक कापले तरी चालेल. कांदा छान तेलामध्ये आता आपल्या ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. 2 ते 3 मिनिटे हाय फ्लेमवर मी कांदा इथे छान परतून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, छान ब्राऊन कलर आलेले कांद्याला आपल्या. आता गॅसची फ्लेम लो करून आपण याच्यात ॲड करणार आहोत बारीक कापून घेतलेले टोमॅटो. मी येथे 3 मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कांदा टोमॅटोचे प्रमाण कमी जास्त करू शकता. टोमॅटो सुद्धा बारीक कापून घ्यायचे नाहीत. इथे मी ज्या साईजचे कापले आहेत त्याच पद्धतीने कापून घ्यायचे आहेत. हे टोमॅटो सुद्धा कांद्याबरोबर मिक्स करून घेऊत. ह्या टोमॅटोला सुद्धा आपल्याला मऊसूत व तेल सुटेपर्यंत 2 ते 3 मिनिट कव्हर करून लो फ्लेमवर शिजून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटे इथे आपले झालेले आहेत. आपले टोमॅटो छान सॉफ्ट झाले की नाही ते चेक करून बघूया. टोमॅटो छान आपले सॉफ्ट झालेले आहेत आणि टोमॅटोने तेल सुद्धा सोडलेलं आहे. आता थोडंसं चम्मचने प्रेस करून त्याला मॅश करून घ्यायचे आहेत. मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करून घ्या.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए।
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही ते सुद्धा कमेंट करून सांगा. यानंतर टाकणार आहोत पाव चम्मच हळद, 1 चम्मच लाल तिखट. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. 1 चम्मच धने पावडर, 2 चम्मच कराळूची पूड. तुम्ही याऐवजी तिळीचा किंवा शेंगदाण्याचा कूट टाकला तरीही भाजी छान लागते, पण कराळूची चव वेगळी. थोडासा गूळ, थोडेसे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळे मसाले आपण परत एकदा मिक्स करून घेणार आहोत. ही भाजी आपल्याला पाणी न टाकता अशीच शिजवायची आहे.
आपली 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत. बघूया आपली भाजी छान शिजली की नाही. आपले सगळे मसाले आता छान शिजलेले आहेत. मिक्स करून घेऊया एकदा परत. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, आपल्या भाजीला किती छान रंग आलेला आहे. भाजी सुद्धा पूर्णपणे इथे शिजलेली आहे. तुम्हाला ही चटणी जरा जास्त ओलसर हवी असेल तर गॅस जरा लवकर बंद करावा, पण या भाजीत अजिबात पाणी टाकायचे नाही. आपली भाजी आता पूर्णपणे शिजलेली आहे. आता एका डिशमध्ये आपण याला काढून घेणार आहोत. अशी ही कांदा टोमॅटोची भाजी मी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. आपण ही चपाती बरोबर, प्लेन पराठ्यासोबत किंवा ॲज अ साईड डिश म्हणूनही खाऊ शकतो. तुम्ही येथे पाहू शकता कलर आणि दिसायला खूप छान दिसत आहे. पाहूनच तोंडाला पाणी सुटेल आणि टिफिनमध्ये द्यायची म्हटलं तर झटपट होणारी अशी ही भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर ज्या दिवशी भाजीला काही ऑप्शन नसेल किंवा लवकर टिफिन बनवायचा असेल तर अशी ही कांदा टोमॅटोची भाजी घरी नक्की एकदा करून बघा. करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. Bye bye.